मित्रांनो, आजचे शिमलाचे बाजारभाव झालेले आहेत. आजचे शिमलाचे बाजारभाव झालेले आहेत मित्रांनो, शंभर ते दीडशे रुपयापर्यंत कॅरेट. निर्मल व्हेरायटी दोडका मित्रांनो, निर्मल ना दादा, साडेतीनशे ते साडेचारशे रुपये कॅरेट.
हम्म.
थोडा डाऊन झालं का हो? रिवर्स झालं मार्केट?
हा.
रिवर्स झालं ना?
हम्म.
साडेतीनशे ते साडेचारशे रुपये कॅरेट निर्मल व्हेरायटी मित्रांनो, चौदा किलो भरती, चौदा किलो. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, दोडके चारशे ते पाचशे रुपये कॅरेट, चारशे ते पाचशे रुपये गेला. एक नंबर माल, चौदा किलो भरती. चला धन्यवाद. अशा प्रकारचं गॅलन वांगा पाहू शकता मित्रांनो, हे गेलेलं आहे साठ रुपयापासून ते शंभर रुपयापर्यंत कॅरेट गॅलन वांगी, साठ रुपयापासून ते शंभर रुपयापर्यंत कॅरेट गॅलन वांगी. अशा प्रकारचे बारटो, बारटोक आहे का दादा? बारटोक वांगे गेलेले आहेत मित्रांनो, माल पाहू शकता. माऊली किती कॅरेट आणले होते आज?
आज पन्नास कॅरेट होते.
काय भाव दिला आणि जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला?
एकशे ऐंशी. एकशे ऐंशी फायनल.
ठीक आहे, धन्यवाद दादा. एकशे ऐंशी आणि जास्तीत जास्त समजा दोनशे, दीडशे ते दो दोनशे रुपये कॅरेट बारटोक वांगे सुपर माल. माऊली आपलं गाव कोणतं?
जायगाव,
तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक का? धन्यवाद. अशा प्रकारचे लांबडे वांगे पाहू शकता मित्रांनो, एक नंबर एक नंबर माल आहे. एकशे सत्तर रुपयापासून ते दोनशे तीस रुपयापर्यंत कॅरेट, तेरा किलो भरती. एकशे सत्तर रुपयापासून ते दोनशे तीस रुपयापर्यंत कॅरेट, तेरा किलो भरती. अशा प्रकारची मोठी साईज माल झालेला मित्रांनो, दीडशे रुपयापासून ते अडीचशे रुपयापर्यंत कॅरेट. दादा मेघना आहे काय? मेघना आहे भाऊ.
हा, मी अजून
हे उन्हा कशामुळं झालं हे?
होतंय आता, जुनं झालं ना.
उन्हामुळं का कमी पाणी आहे त्याच्यामुळं? हे
नाही नाही, काही पाण्यामुळे जुनं झालं म्हणून.
जुनं झालं म्हणून. दीडशे ते अडीचशे रुपयापर्यंत कॅरेट, मोठी साईज वांगे, मेघना, मेघना व्हेरायटी, दीडशे ते अडीचशे रुपयापर्यंत कॅरेट. अशा प्रकारचे लाल वांगे पाहू शकता मित्रांनो, मेघना आहे ना हे?
मॅग नाही.
अशा प्रकारचे लाल वांगे गेलेले मित्रांनो, दोनशे चाळीस रुपयापासून ते तीनशे रुपयापर्यंत कॅरेट, दोनशे चाळीस रुपयापासून ते तीनशे रुपयापर्यंत कॅरेट. माऊली आपलं गाव कोणतं? गाव गाव दिंडोरीच्या.
दिंडोरी.
धन्यवाद. दोनशे चाळीस ते तीनशे रुपये कॅरेट. खूप महाग
हे बिल्डिंग नाही बोलायचं आता पाहत
माऊली, काय भाव गेले लाल वांग?
आठ गाडी सत्तावीसशे हा तीनशे सदतीस रुपये.
तीनशे सदोतीस. मेघना तीनशे सदोतीस रुपये कॅरेट मेघना व्हेरायटी, एकदम भारी आहे.
अरे वैभव नाही ना आली बाई. जाहिरात करून जाहिरात.
जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत आहे? पाचशे
चार साडेचारशे सत्तर रुपये.
चारशे सत्तर. धन्यवाद दादा.
हे कुठं को- कोणत्या कोणत्या चॅनलवर?
हे पूर्ण जाईल महाराष्ट्रात.
हा तू
जास्तीत जास्त भाव साडेचारशे रुपये कॅरेट, तीनशे सदोतीस. कमी गेले, कलर कमी आहे का?
काय?
अच्छा, हे असं आहे. तीनशे ते चारशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. गावठी वांगे. हे काय कलर कमी आहे का हो? तीनशे ते चारशे रुपये कॅरेट घ्या. अशा प्रकारचे गावठी वांगे पाहू शकता मित्रांनो. हे गेलेले चारशे रुपयापासून ते चारशे ऐंशी रुपयापर्यंत कॅरेट. चारशे रुपयापासून ते चारशे ऐंशी रुपयापर्यंत कॅरेट गावठी वांगे. ओ, ही कोणती व्हेरायटी हो दादा? यंजा. नाही, यंजा तर चांगली साईज मोठी होती. त्याचे भाव झालेले मित्रांनो अशा प्रकारचं अडीचशे रुपयापासून ते चारशे रुपयापर्यंत कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दीडशे रुपयापासून ते दोनशे रुपयापर्यंत कॅरेट. दीडशे रुपयापासून ते दोनशे रुपयापर्यंत कॅरेट दुधी भोपळा. अशा प्रकारची दुधी पाहू शकता मित्रांनो. हा माल गेलेला आहे तीनशे रुपयापासून ते साडेतीनशे रुपयापर्यंत कॅरेट. तीनशे ते साडेतीनशे रुपयापर्यंत कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. चायना काकडी गेलेले मित्रांनो दीडशे रुपयापासून ते दोनशे रुपयापर्यंत कॅरेट. दीडशे रुपयापासून ते दोनशे रुपयापर्यंत कॅरेट. अशा प्रकारची चायना काकडी पाहू शकता मित्रांनो. दोनशे रुपयापासून ते दोनशे साठ रुपयापर्यंत कॅरेट. चायना काकडी दोनशे रुपयापासून ते दोनशे साठ रुपयापर्यंत कॅरेट. बाबा, ही व्हेरायटी कोणती काकडीची? शाईन आहे का? हे उन्हामुळं झालं का असं?
काय भाव गेली?
दोनशे चाळीस.
हायस्ट
ती साडेतीनशे गेली एक. बाबा गाव कोणतं आपलं? मसुर्ली, तालुका इगतपुरी. धन्यवाद. दोन हा घेतला ना. दोनशे रुपयापासून ते तीनशे रुपयापर्यंत कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. शाईन काकडी. हा अशा प्रकारची शाईन काकडी पाहू शकता मित्रांनो. कलर छान आहे काकडीला. हे गेलेले तीनशे रुपयापासून ते चारशे रुपयापर्यंत कॅरेट. तीनशे रुपयापासून ते चारशे रुपयापर्यंत कॅरेट शाईन काकडी. दादा व्हेरायटी कोणती दादा ही? भाऊ अर्पिता आहे का सागर आहे?
ये आपले शाईन.
पण हिला कलर कसं काय आला एवढा? काय जादू केली?
जादू काची आली आपल्याला खत लिक्विड येत खत.
लिक्विड वेळेवर दिले नाही का?
हा वेळेवर.
पाणी गिनी.
हा शाईन.
शाईन काकडी एकदम भारी. माऊली कुठले, गाव कोणतं आपलं?
अंजनी.
जय हनुमान.
अंजनी त्र्यंबकेश्वर.
हां तेच ना, जय हनुमान. <laughs> चारशे रुपयापासून ते अशा प्रकारचा माल पाहू शकता. चारशे ऐंशी रुपयापर्यंत कॅरेट मित्रांनो. चारशे ते चारशे ऐंशी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कारले रुशन व्हेरायटी आहे ना? तुमचं गाव कोणतं बाबा? हे दिंडोरीच्या आत. धन्यवाद. अशा प्रकारचं कारलं पाहू शकता. अशा प्रकारचं कारलं गेलेलं मित्रांनो. सव्वा तीनशे रुपयापासून ते सव्वा चारशे रुपयापर्यंत कॅरेट. साडेचारशे ते साडेपाचशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कारले साडेचारशे ते साडेपाचशे रुपये कॅरेट, चौदा किलो भरती. काय भाव दिले हो दादा?
पन्नास रुपये.
पन्नास पन्नास रुपये.
बारा नाही बारा.
बारा नग पन्नास रुपये कॅरेट कोबी. सेंट आहे का दादा?
हो हो हो.
Saint variety.
आता मी काय मला
हो काय भाव दिला वा दादा? शंभर. शंभर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. आणि हा मोठा एकशे ऐंशी. दहा सत्तावन्न आहे का? एकशे ऐंशी रुपये कॅरेट फायनल भाव. मोठी साईज मित्रांनो. <laughs> पंचावन्न. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दादा व्हेरायटी कोणती? धवल का एकशे सहा?
एकशे सहा.
एकशे सहा. काय भाव मागतायत लोक बाहेर?
दीडशे रुपये.
दीडशे रुपये ओझ, दहा नग, एकशे सहा व्हेरायटी मित्रांनो. आणि आजच्या लिलावामध्ये भाव झालेले आहेत शंभर रुपयापासून ते दोनशे रुपयापर्यंत ओझं.
पंचेचाळीस रुपये किलो मित्रांनो. अशा प्रकारची भेंडी पाहू शकता, पंचेचाळीस. चांगली मिरची आहे तुमची, माल फ्रेश आहे. तलवार आहे का कोणती? नऊ तेज साडेचारशे फायनल दादा.
ठीक आहे तुम्हाला.
नऊ ते दहा किलो, दहा किलो आहे ना?
हा, दहा किलो, दहा किलो बरेल, पण दहा किलो.
आज काय भाव विकली? साडेचार ना? चारशे सत्तर रुपये कॅरेट, वीस किलो भरती मित्रांनो. अशा प्रकारचा कांदा पाहू शकता.